नीतीनुसार समाज नीती तत्वे घालून देत असतो. शासन व्यवस्था, समाज व्यवस्था नीती तत्वे घालून देत असते. तेव्हा त्या पद्धतीनं वागणं हे आपलं शील आहे. नैष्कर्म्य, आता बाबासाहेबांनी काय एकदम चौथा घेतलाय इथे, म्हणजे ऐहिक सुखाचा त्याग, ऐहिक सुखाचा त्याग. सुखो बुद्धान उपादो, सुखो संघर्ष सामगी, तमगान तपो सुखो, अशी आपली गाथा आहे स-, समर्पणाची, अर्पण केलेला हा ग्रंथ. तर याच्यात काय म्हणलंय? सुखो बुद्धानु उपादो, की बुद्धाचा उपदेश हा सुखकारक आहे. सुखो संघश्च सामगी, संघाचं एकत्र येणं, समाज एकत्र येणं हे सुखकारक आहे. आणि सगळ्यात सुखकारक काही असेल तर ते तमगान तपो सुखो, की त्याग, त्याग हे सगळ्यात सुखकारक आहे. आणि म्हणून नैष्कर्म्य म्हणजे त्याग, ऐहिक सुखाचा त्याग. चंगळवाद नको, चंगळवाद नको. तर माझं जेवढं आहे तेवढ्यातच मला पुरेसं आहे, अनावश्यक गोष्ट नको. त्या गोष्टीचा त्याग करणं, त्याग करणं म्हणजे ते दुसऱ्याला देणं, त्याला नैष्कर्म्य म्हणलं. स्वार्थाची किंवा परतफेडीची अपेक्षा न करता, म्हणजे उसने पैसे आपण देतो आणि आपण काय म्हणतो, ते कोणाच्याही कामावर पडते माणूस, उसने पैसे देते आणि नंतर व्याजानं परत घेते. असं नाही, असं नाही. तेही थोडंसं महत्त्वाचंच आहे की ऐनवेळी कोणी देत नाही तर ते तरी देत आहे. चांगले माणसं म्हणतात अहो माझ्याकडे नाही यावं, पण एखादा माणूस काय म्हणतोय, ठीक आहे भाऊ माझ्या तुम्हाला देतो, हा हजार रुपये देतो, पण तुम्ही काय करा मला नंतर अकराशे रुपये द्या. ते म्हणते बुवा ठीक आहे घ्या. पण हे न देणाऱ्यापेक्षा तरी ते त्याच्या कामावर पडतो तेवढं तरी त्याला आपण क्रेडिट दिलं पाहिजे. तेव्हा स्वार्थाची परतफेडीची अपेक्षा न करता दुसऱ्याच्या भल्यासाठी स्वतःची मालमत्ता, स्वतःचं रक्त, बघा रक्त देखील म्हटलेलं आहे, आणि देह अर्पण करणे.
नव्हे तर प्राण त्याग करणे म्हणजे दान होय. दानात त्यांनी काय म्हटले? सब्बदानं धम्मदानं जिनाती आपण म्हणतो की सगळ्या दानात धम्मदानं जिनाती. धम्माचा धम्मदान करणे, आपण काय केलेलं आहे त्याला धम्माला दान देणे. आपण काय केलंय की तुम्ही आम्हाला द्या, ते सगळ्यात श्रेष्ठ दान. पण धम्म म्हणजे आपण सांगलेला आहे विचार, चांगला विचार, नीतिमत्तेचा विचार, सदाचाराचा विचार.
आता तुम्ही आम्हाला धम्मदानच द्यायला लागले.
हा, तर हे दान महान दान आहे. त्याही पेक्षा रक्तदान, अवयवदान, अवयवदान, देहदान, जिवंतपणी नाही, मृत्यूनंतर, मृत्यूनंतर तुम्ही देहदान करणं आणि देशाच्या समाजाच्या गोष्टीसाठी सैनिकाप्रमाणे प्राणदान देखील करतात. सैनिकांचं जे काही प्राणदान आहे ते मोठं दान आहे असं बुद्धांनी इथं लिहिलेलं आहे दानामध्ये. प्राणदान, रक्तदान. आता हे त्यावेळेस बुद्धाच्या काळात रक्तदान करीत होते का नव्हते हा प्रश्न वेगळा, हा प्रश्न वेगळा. तेव्हा रक्तदान घ्यायची, ते ठेवायची, त्याला शुद्ध करायची, नंतर दुसऱ्याला द्यायची पद्धत होती का नाही. पण हे बाबासाहेब आंबेडकरांचा देखील आपण धम्म शिकत आहोत. हे बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे, बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे देहदान. आता त्या काळात कोणाला देहदान करणार ते? पण या काळात बाबासाहेब ज्या काळात होते त्या काळातले, आपल्या काळातले हे दानाचे सर्वोच्च दान आहे. नेत्रदान, रक्तदान. आता मला सांगा आपल्यापैकी किती जणांनी रक्तदान किती वेळेस केलेलं आहे? किती वेळेस? तीन वेळेस. सर दोन वेळेस.
दोन वेळेस.
बाकी महिला जनाबाईने केले. आपण रक्तदान जे आहे, रक्तदान आता तुम्ही करू शकत नाही. आता जर समजा तुम्हाला असं वाटलं की आता सरांनी सांगितलेलंच आहे रविवारी दवाखान्यात जाऊन रक्तदान द्यावं, तर आता तुम्ही करू शकत नाही. तुम्ही पंचावन्न आणि साठीच्या जवळ आलेले आहे. आणि तसंही महिलामध्ये रक्त आणि हिमोग्लोबिन हे कमी असते.
कारण त्याचं ते जास्तीत जास्त उपास तापास धरतात आणि जेवण्यामध्ये शेवटी जेवतात. त्यांना काही चांगल्या गोष्टी त्या जेवण्यामध्ये उरत नाही आणि त्याच्यामुळं महिलांच्या रक्ताची कमतरता महिलांमध्ये असते. आणि म्हणून महिलांनी रक्तदान केलं नसेल तरी हरकत नाही, पण माधवसारख्या तरुणांनी, वकील साहेबासारख्या तरुणांनी, राहुल सारख्या तरुणांनी रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान केल्यानंतर रक्त जोमात वाढते, रक्त दुप्पट वेगानं वाढते, ते कमी होत नाही, ते वाढते. आता तुम्ही म्हणसाल सर तुम्ही तरी केलंय की नाही? मी केलेलं आहे रक्तदान. रक्तदानाचे जेव्हा मला महत्त्व कळालं तेव्हा मी देखील तीन वेळेस रक्तदान केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी हार्ट पेशंट झाल्यामुळं डॉक्टर म्हणले आता तुम्ही काय रक्तदान करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण त्या भानगडीत पडल्या तर तुम्हाला आता देहदानच करावं लागेल. हा, म्हणून तुम्ही आता रक्तदानाच्या भानगडीत पडू नका. तर नेत्रदान, रक्तदान, देहदान हे केला पाहिजे, हे केला पाहिजे, ते श्रेष्ठ दान आहे असं बाबासाहेबांनी इथं लिहिलेलं आहे. त्या काळात रक्तदानाची पद्धती निश्चितच नसेल. बुद्धाच्या म्हणजे तोंडी जरी हे सांगलं असलं तरी हे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे. आता पुढचा जे आहे दान आपण पाहिलं. वीर्य म्हणजे योग्य प्रयत्न. वीर्य म्हणजे काय? वीर्य या शब्दाचा अर्थ यामध्ये योग्य प्रयत्न म्हणजे आपल्याला M P S C pass व्हायची तर त्याला योग्य प्रयत्न करावे लागते.
उत्साही राहणे, उत्साही राहणे, उत्साही राहणे.
आ का उत्साही, हा उत्साही राहणे, प्रयत्न करणे. आ हाती घेतलेले काम यत्किंचितही माघार न घेता अंगी असलेल्या सर्व सामर्थ्यानिशी पूर्ण करणे म्हणजे वीर्य. म्हणजे चिकाटी, जिद्द, प्रयत्न, परिश्रम या सगळ्या गोष्टीला काय म्हटले? वीर्य. चिकाटी, चिकाटी असल्याशिवाय कोणी कोणती परीक्षा पास होणार नाही.
परिश्रम, त्याला मेहनत घ्यावी लागेल, रात्र रात्रभर अभ्यास करावा लागेल, नोट्स काढाव्या लागतील, वेगळे पुस्तकं घ्यावे लागतील, वाचावं लागतील, चर्चा करावी लागेल, ट्युशन असेल तर ट्युशन करावं लागेल. वेगवेगळ्या मार्गानं तुम्हाला प्रयत्न करणं आणि तेही उत्साहानं, निराशेनं नाही, त्याला वीर्य म्हटलेलं आहे. शांती म्हणजे क्षमाशीलता. द्वेषाने द्वेषाला उत्तर देणे हे त्याचे, द्वेषाने द्वेषाला उत्तर न देणे हे शांततेचं तत्व आहे. वैरानं वैराला उत्तर न देणे, तर वैराला देखील प्रेमाने जिंकणे. वामनदादा कर्डकांचं गीत आहे ना, आ ज्याने प्रेमाने जिंकले जगा, वीर असा गौतम आहे. बाकीच्या लोकांनी जगाला जिंकलं ते तोफेच्या जोरावर, तलवारीच्या जोरावर, बंदुकीच्या जोरावर, आता ॲटम बॉम्बच्या जोरावर, ॲटम बॉम्बच्या जोरावर. पण प्रेमानं ज्यांनी जगाला जिंकलेला आहे असा एकच वीर या पृथ्वीच्या पाठीवर झालेला आहे आणि तो म्हणजे सिद्धार्थ गौतम बुद्ध. सत्य म्हणजे खरे, सत्य म्हणजे खरे. आता खरे आपल्याकडे आडनाव देखील आहे. आपल्याकडे काय खरेच आडनाव आहे. आपल्याला पूर्णेला आहेत ना आपले खरे सोयरे, त्यांना विचारलं तुमचं नाव काय आडनाव, तर ते म्हणतात खरे. म्हणजे आता पहा हे नाव कसे पडले, हा नाव खरे आडनावाचे काही आपले माणसं आहेत, सोयरे आहेत, त्याचं ना आडनावच काय खरे. आता सत्य म्हणजे खरे, म्हणजे हे सगळे खरे आडनावाचे माणसं सत्य आहेत का? हा, पण त्याचं नाव खरे पडलेलं आहे. तेव्हा सत्य म्हणजे खरे. माणसाने कधीही खोटे बोलता कामा नये, त्याचे भाषण सत्यच असले पाहिजे, ते सत्याखेरीज दुसरे काही असता कामा नये. आता सत्य, आता व्यवहारामध्ये आपल्याला सत्य किंवा खरं कसं समजून घेता येईल?
आता आपल्याला कोण फोन केला, तुम्ही कुठं आहात, ते माणूस घरीच राहते, ते म्हणते मी राज कॉर्नरला आहे, आ किंवा आज मी बाहेर गावी आहे म्हणते. त्याचं काही जर समजा काम असेल, कोणी पैसे मागायला येणार असेल, आ तर त्याला काय सांगते, काय बोला की सर कुठे आहात तुम्ही, काय काम काय आहे, आ? नाही भेटायचं होतं. मग ते काय म्हणते, मी बाहेर गावी आहे.
सत्याला पुरावा पाहिजे.
सत्याला पुरावा पाहिजे, आ आणि खोट्याला देखील पुरावा पाहिजे. हे खोटं आहे हे पुराव्यानं सिद्ध झालं पाहिजे की हे खोटं आहे, आणि खरं आहे तर ते देखील पुराव्यानं खरं झालं पाहिजे की हे खरं आहे. ही गोष्ट झाली.
अनंताशिवाय अनंताशिवाय कोणी सत्य बोलत नाही.
आ
अनंताशिवाय कोणी सत्य बोलत नाही.
कशाशिवाय?
अनंत सत्य बोलतात.
तसं नाही, सगळेच खोटे बोलत नसतात. अरहंत.